नमस्कार, मी सोनाली Veg Nonveg Tadka या चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला मिक्स डाळींचे फोडणीचे वरण बनवून दाखवणार आहे. गावाकडील पद्धतीने हे बनवलेलं वरण चवीला खूप छान लागते. रात्रीचं जर तुम्हाला काही हलकं फुलकं खायचं असेल तर असा डाळ भात तुम्ही बनवू शकता, किंवा मग एखाद्या दिवशी रात्रीचं जेवण बनवायचं जर कंटाळा आले असेल तर अगदीच झटपट असं डाळ भात तुम्ही बनवू शकता. गावाकडील पद्धतीने बनवलेलं हे फोडणीचं वरण, त्यासोबत इंद्रायणी तांदळाचा भात आणि वरून थोडंसं तुपाची धार टाकली की हे खाण्याची मजाच वेगळी. मिक्स डाळीचं वरण बनवण्याकरता मी इथे 3 प्रकारच्या डाळी घेतल्यात. यामध्ये 2 चमचे तूर डाळ घेतली, 2 चमचे मसूर डाळ आणि 2 चमचे मूग डाळ, म्हणजे समप्रमाणात डाळी घेतल्यात. या सर्व डाळी कुकरच्या डब्यामध्ये काढून घेऊयात. आता या डाळी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्यात. त्याकरता भरपूर असं यामध्ये पाणी घालायचं. कमीत कमी 2 वेळा अशी डाळ धुवून घ्यायची. आता हे डाळ धुतलेलं पाणी काढून टाकलं. आता डाळ शिजण्याकरता साधारण 1.5 ग्लास यामध्ये पाणी घालायचं. यामध्ये मी मीठ वगैरे अजिबात घातलेलं नाही. इकडे मी इंद्रायणी तांदूळ स्वच्छ डबल पाण्याने धुवून घेतलाय. आता यामध्ये भात शिजण्याकरता पाणी घालूयात. इंद्रायणी तांदूळ शिजण्याकरता जास्त पाणी लागतं, साधारण 2 ग्लास पाणी घातले. चवीनुसार मीठ घालूयात आणि एकदा हे तांदूळ असं हलवून घ्यायचं, म्हणजे ते मीठ एकसारखं सर्व भातामध्ये चवीला लागतं. मीठ असं पाण्यात नाही हलवून घेतलं की भात कुठे खारट कुठे अळणी लागतो. तर आता अशा पद्धतीने कुकरमध्ये डबे ठेवून घेतले, खाली भात आणि वरती डाळ. आता याच्या आपण 3 ते 4 शिट्ट्या घेऊयात. कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत साहित्य काय घेतलं ते पाहूयात. 8 ते 9 कढीपत्त्याची पानं, 2 चमचे किसलेलं सुकं खोबरं, 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या. इथे चिमूटभर हिंग घेतलाय. थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली. 1 टोमॅटो बारीक कट करून घेतलाय. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घेतली आहे. आपण गावाकडील पद्धतीने फोडणीचं वरण बनवतोय, त्याकरता फोडणीसाठी एक वाटण बनवून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि सुकं खोबरं घालायचं आणि हे थोडंसं असं जाडसर वाटून घ्यायचं. हे आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. तर आता हे वाटलेलं फोडणीचं साहित्य याच प्लेटमध्ये मी काढून घेते. कुकरच्या 4 शिट्ट्या घेऊन कुकर 10 मिनिट थंड करून घेतला. तर डाळ अगदी आपली व्यवस्थित शिजलेली आहे, त्यामुळे मी चमच्याच्या मदतीने ही व्यवस्थित घोटून घेते. तुम्हाला जर चमच्याच्या मदतीने व्यवस्थित घोटता येत नसेल तर तुमच्याकडे रवी असेल तर त्याच्या मदतीने ही व्यवस्थित अशी घोटून घ्यायची. वरण बनवण्याकरता पॅन गॅसवरती ठेवला आहे. त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घातले, अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडू लागल्यावर अर्धा चमचा जिरे घालायची. जिरे चांगले फुलल्यावर आपण जे फोडणीसाठी वाटण बनवून घेतलं होतं ते घालायचं आणि सोबत कढीपत्ता घालायचा.
आता हे सर्व साहित्य तेलामध्ये छान असं 1.5 ते 2 मिनिट परतून घ्यायचं. तुम्ही इथे तेलाऐवजी तूप देखील वापरू शकता. यानंतर यामध्ये हळद आणि बारीक कापलेला टोमॅटो घालायचा. आता पुन्हा एकदा हे सर्व साहित्य 1.5 ते 2 मिनिट चांगलं परतून घ्यायचं. ही हळद घरगुती असल्यामुळे रंग काय छान आलाय तुम्ही पाहू शकता. ही हळद कशी बनवली याचा व्हिडिओ देखील मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आता बारीक कापलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान अशी अर्धा मिनिट परतून घ्यायची. यानंतर यामध्ये मिक्स केलेली डाळ घालायची. नंतर यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. आपल्याला हे वरण जेवढं पातळ घट्ट हवं तेवढं पाणी घालून घ्यायचं. वरण हे थोडंसं पातळच बनवायचं, कारण हे थंड झाल्यानंतर एकदम घट्ट होतं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. गॅसची फ्लेम मोठी करून आता या वरणाला चांगली उकळी आणूयात. अगदी 2 ते 3 मिनिटातच या वरणाला चांगली उकळी आलेली आहे. यानंतर गॅसची फ्लेम आता कमी करायची आणि 2-3 मिनिट वरण असंच उकळत ठेवायचं. मंद गॅसवरती 3 ते 4 मिनिट वरण उकळत ठेवलं होतं. तर आता गॅसची फ्लेम बंद करायची. खाण्यासाठी आपलं हे फोडणीचं वरण तयार आहे. असं मिक्स डाळीचं गावरान पद्धतीचं फोडणीचं वरण तुम्ही नक्कीच बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. यासोबत खाण्यासाठी आपला भात देखील तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यामुळे मी जे व्हिडिओ अपलोड करते ते तुम्हाला पाहायला मिळतील. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गावाकडील पद्धतीने मिक्स डाळीचे फोडणीचे वरण बनवून दाखवलेले आहे. रेसिपी आवडली असेल तर खाली कमेंट करून कळवा. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.